प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे ज्वलंत विषयांवर ट्रस्टी संवाद कॉन्फरन्स आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे सध्याच्या ज्वलंत विषयांवर ट्रस्टी संवाद कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती प्रदेश कार्याध्यक्ष ख्वाजाभाई बोराण यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत ट्रस्टी संवाद कॉन्फरन्स होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाच्या प्रश्नांवर महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक समाजाचे शिक्षण, आरक्षण, संरक्षण व वक्फ संस्थाचे प्रश्न, समस्या जाणून घेऊन त्यावर कृतिशील कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्याबरोबर संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे.
या पत्रकार परिषदेस ज्येष्ठ नेते शफी इनामदार, अमीर शेख, रियाज शेख, संजू मोरे आदींची उपस्थिती होती.